नमस्कार, आज आपण करणार आहोत पराठ्याचा एक नवीन प्रकार. बटाटा, मुळा, कोबी, फ्लावर याचे पराठे तर तुम्ही स खाल्लेच असतील, पण आज मी तुम्हाला पावभाजीचा पराठा करून दाखवणार आहे. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ही पावभाजीची भाजी आहे. ही भाजी स-, सकाळी सकाळी मी पावभाजी केली होती, तर ही भाजी उरली होती. तर ही भाजी टाकायची कशी आता, आणि पुन्हा भाजी खायची इच्छा नव्हती, म्हणून आता काय करायचं, तर म्हटलं पराठे करून बघूया आपण. म्हणून मी याच्या इथे तुम्हाला पराठे कसे मऊ लुसलुशीत असे पराठे होतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मैदा अर्धा अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. आणि भाजी घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं आणखी टेस्टी होण्यासाठी थोडीशी हळद, तिखट, कोथिंबीर, थोडासा पावभाजी मसाला आणखीन घालूया. आणि हे चटपटीत पराठे होण्यासाठी थोडेसे ऑरेगानो घालूया. आता हे सगळं आपण मळून घेऊया. चपातीसाठी आपण कणिक कशी मळतो तशी मळून घेऊया. पाणी अजिबात घालायचं नाही. जर लागलं थोडंसं तर पाणी घालायचं, नाही तर हे भाजीमध्ये पाणी असतं. ह्या भाजीमध्ये जेवढी कणिक बसेल तेवढे आपण मळून घ्यायची. जास्त कडक मळायची नाही. आपण चपातीसाठी नरम मऊ कशी मळतो कणिक तशी मळून घ्यायची. हे बघा, पाणी अजिबात लागत नाही. थोडंसं मीठ घालूया. तर एकदा भाजी सकाळी खाल्ली, पुन्हा संध्याकाळी खायचं कंटाळा येतो आणि फेकायची बाहेर कचऱ्यात टाकायची पण नाही, टाकून द्यायची पण इच्छा होत नाही. म्हणून म्हटलं मग पराठे करूया. खूप छान पराठे होतात त्याचे. हे बघा, पाणी अजिबात लागलेलं नाहीये. एक तेलाचा हात घेऊन आपण एकदा पुन्हा एकदा मळून घेऊया. हे बघा, आपलं पीठ सगळं मळून झालेलं आहे. आता आपण लगेच पराठे करायला घ्यायचे, काही भिजत ठेवायची गरज नाही आहे. अशी सॉफ्ट, एवढी सॉफ्ट मळायची, जास्त कडक मळायची नाही. जास्त कडक जर पीठ मळलं ना तर पराठे तुमचे कडक होतील. मऊ लुसलुशीत पराठे हवेत ना, त्यासाठी कणिक पण मऊच मळायची.
आता आपण पराठे करायला सुरुवात करूया. छोट्या आकारची गोळी घेऊया आपण. तुम्हाला किती लहान मोठा करायचा त्याप्रमाणे गोळा घ्यायचा. थोडासा पिठाचा हात घ्यायचा आणि पिठात पिठामध्ये बुडवून असे पराठे गोल. तुम्हाला जर त्रिकोणी त्रिकोणी किंवा चौकोनी हवा असला तर तुम्ही वेगवेगळा आकार देऊ शकता. हे बघा, हे हे पराठे ना पावभाजीचे पराठे पटकन होणार आहेत, काय जास्त मेहनत लागत नाही आहे. हे बघा किती मस्त सहज लाटता येते आणि सकाळच्या नाश्त्याला पण तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या मिक्स आहेत, त्यामुळे पराठा पौष्टिकसुद्धा होऊ शकतो. आणि भाज्यांमध्ये काय सगळे मसाले आधीच घातलेले आहेत, त्यामुळे जास्त मसाले घालावे लागत नाहीत. आता आपण भाजून घेऊया आणि हे तुम्ही मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. गरम आहे होतो का ते? राहू दे. नाही, कमी गॅस. दोन्ही साईडने खरपूस तूप टाकून भाजून घेऊ आपण. आणि हे एवढे मौसूद आणि नरम होतात ना, तीन चार तास अजिबात कडक होत नाहीत. खूप छान चवीला पण लागतात. तुम्ही एकदा करून बघा. हे बघा किती मस्त पराठे झालेले आहेत. आणि हे बघा किती मऊ झालेले आहेत. हे बघा किती मौसूद झालेले आहेत पराठे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि लहान मुलांना देताना ना बघा, लहान मुलांना देताना तुम्ही त्याच्यावर चीज खिसून दिलं ना, मुलं एकदम आवडीनं खातील.